ओके, आता कोटेश्वर मंदिरावरून उतरत आहे खाली. प्रवास हा रोमांचक झाला, but we try best. Arzu Khan, Tejaswini Kole आणि सर्वेश गायकवाड हे तिघं बसण्याच्या तयारीत आहेत दिसते. ते विहिरीकडेला बसलेले आहेत आणि त्यांच्याबरोबर आमचा लालो म्हणजेच आकाश खरात आणि त्याच्या कडेला कोण आहे का? नाही दिसतंय. चांगली गोष्ट आहे. मी पण जाऊन बसतो आता. आणि आमचे लाडके बंधू संदीप आणि रामचंद्र मोबाईलमध्ये काय भारी बघत आहेत. कुठे दिसतंय का खाली? दिसतंय का?
पाणी पाहिजे काय?
3 3 6 7 9 10 11 24.
पाणी पिणार की भाऊ?
असू दे की रे, छान होतं गाणं.
तेजस्विनी कोले डान्स करत होती, आता एकदा करत आहे.
अरे आम्ही पण आहे इकडे इकडे.
कर.
आपण मॅचिंग मॅचिंग वाट.
यो यो नामदेव सिंग.
अरे किती भारी चेहरा झाला.
नाही बाबा, डान्स बान्स नाही.
डान्स नाही करत? खरं बोल.
नाही होत, झूम झूम नाही होत.
नाही होत, नो प्रॉब्लेम. हा एवढं झूम बरोबर आहे.
मुझे बड़ा काम है, तू ही सुबह है.
हा गाणं म्हणत आहे, म्हणा म्हणा गाणं म्हणा ना.
तिकडे मोबाईल म्हणतोय, तिकडे पण जरा पहा.
हा.
संदीप जरी आमचा एक नंबर गाणं म्हणतोय.
हा कोणाचा फोन आहे?
यो यो संदीप सिंग.
माझा
नवीन घेतला? कधी घेतला नामा पार्टी?
ओप्पो आहे, ओप्पो.
सेकंड घेतलाय का बस.
नवीन वाटतोय बाबा.